भ्याड हल्ला, त्याचबरोबर आयतवड खुर्दमध्ये झालेला हल्ला याचा आम्ही बहुजन समता पार्टीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. खरं तर बाबासाहेब सांगतात आम्हाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, आजपर्यंत आम्हाला अज्ञान समजणाऱ्या सगळ्या प्रस्थापित लोकांना माझं सांगणं आहे की दलित बहुजन समाज आता शिकलेला आहे. दुसऱ्या वाक्यात बाबासाहेब सांगतात संघटित व्हायला सांगतायत. तर मित्रांनो, आमच्या अन्याय अत्याचार झाला तर आम्ही संघटित व्हायला आहे, आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. आणि तिसऱ्या वाक्यात बाबासाहेब सांगतात संघर्ष करा. मित्रांनो, ज्या जातीवाद्याने हल्ला केला त्यांची मला जात नाही माहित नाही, पण ज्यांनी हा हल्ला केलेला आहे त्यांना नाईलाजानं आम्हाला आमची जात दाखवावी लागेल असे या ठिकाणी मी आव्हान व्यक्त करतो. सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच सुकुमार कांबळे सर यांच्या नेतृत्वाखाली आज जो झालेला हा जो मोर्चा आहे या मोर्चामध्ये जे सामील झालेले लोक आहेत त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, इथून पुढच्या काळात जर आपल्यावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर दलित चळवळी उतर रस्त्यावरती उतरल्या पाहिजेत आणि तरच या प्रशासनाला आणि प्रस्थापित लोकांना जाग येणार आहे. ही जाग आणण्यासाठी आपल्याला इथे एकत्र यावं लागतंय. ही शोकांतिका आहे. मित्रांनो, याच्या पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा अन्याय अत्याचार झाला. एकोणीसशे ब्याण्णव पासून दलित महासंघ रस्त्यावरती आहे. इथून पुढच्या काळात असा जर अन्याय अत्याचार झाला तर सदरक्षण आहे खरे निर्णय तत्व पाळणाऱ्या सगळ्याच पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, या अन्याय अत्याचारामध्ये झालेल्या आरोपींना जर अटक झाली नसेल तर ती त्वरित आज पाच वाजेपर्यंत त्यांच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा ही सगळी माणसं DYSPच्या ऑफिसमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाहीत. अशा पद्धतीने मी आव्हान ठेवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.